किम्स हॉस्पिटल ठाणे हे ठाणे उपनगरातील पहिले रुग्णालय ठरले आहे, जे प्रगत पार्किन्सन्स आजाराच्या उपचारासाठी त्यामध्ये डीप ब्रेन स्टिम्युलेशन शस्त्रक्रियेचा समावेश करून सेवा देत आहे. औषधांना योग्य प्रतिसाद न देणाऱ्या प्रगत पार्किन्सन्स आजारासाठी डीबीएस ही अत्यंत प्रगत आणि प्रभावी उपचार पद्धत आहे. किम्स हॉस्पिटल ठाणे येथे ॲडव्हान्स्ड एपिलेप्सी अँड पार्किन्सन सेंटरने वेळेवर निदान आणि अत्याधुनिक उपचारांमुळे रुग्णांच्या जीवनमानामध्ये कसा लक्षणीय सुधार होऊ शकतो हे दाखवून दिलं आहे. मालाड येथील पासष्ट वर्षीय रुग्ण, ज्यांना प्रगत पार्किन्सन्स आजाराचं निदान झालं होतं, त्यांनी किम्स हॉस्पिटल ठाणे येथे डीप ब्रेन स्टिम्युलेशन शस्त्रक्रिया केल्यानंतर त्यांच्यामध्ये लक्षणीय सुधार अनुभवली आहे. शस्त्रक्रियेपूर्वी रुग्णांना दैनंदिन मूलभूत कामे करताना तीव्र अडचणी येत होत्या. हातपाय थरथरणे, कडकपणा आणि हालचालींमध्ये मंदपणा अशी गंभीर लक्षणं त्यांच्यामध्ये होती. औषधांचा परिणाम काही तासांपुरताच मर्यादित होता. दिवसातील बहुतांश वेळ हालचालींमध्ये अडथळे येत होते. या ऑफ पिरियड्समुळे अनेक औषधांवरती असूनही रुग्ण अपंगत्वासारख्या स्थितीमध्ये होता. दैनंदिन कामांसाठी इतरांवरती त्यांना अवलंबून राहावं लागत होतं आणि औषधांच्या दुष्परिणामांचा सामना देखील करावा लागत होता. सखोल बहुवैद्यकीय मूल्यांकनानंतर रुग्णाला डीप ब्रेन स्टिम्युलेशनचा सल्ला देण्यात आलाय. डीबीएस ही पार्किन्सन्स आजारासाठी जागतिक स्तरावरती मान्यताप्राप्त आणि अत्याधुनिक उपचार पद्धत आहे. शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि रुग्णाला अवघ्या पाच दिवसामध्ये रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. शस्त्रक्रियेनंतर एका महिन्यातच औषधोपचारांमध्ये लक्षणीय सुधार दिसून आली आहे. ऑफ पिरियड जवळपास नाहीसा झालाय. औषधांची गरज सुमारे सत्तर टक्क्यांनी कमी झाली आहे आणि त्यामुळे औषधांचे दुष्परिणामही जवळपास संपुष्टात आले आहेत. रुग्णाने पुन्हा स्वावलंबी जीवन सुरू केलं असून नुकताच तिने दीर्घ आंतरराष्ट्रीय प्रवास देखील पूर्ण केला आहे. रुग्णांपर्यंत प्रगत आणि विशेष उपचार पोहोचवण्यावर रुग्णालयाचा भर असल्याचं सांगताना सौरभ गुप्ता, Regional Chief of Operating Officer, KIMS Hospital म्हणालेत की रुग्ण आणि जागतिक दर्जाच्या न्यूरोलॉजिकल उपचारामधील दरी भरून काढणे हा आमचा उद्देश आहे. डीप ब्रेन स्टिम्युलेशन शस्त्रक्रिया ही ठाणे शहरातील इतर कुठेही उपलब्ध नसलेल्या उपचारांपैकी एक आहे. याशिवाय ठाणे विभागात एपिलेप्सी मॉनिटरिंग युनिट, मूल्यांकन आणि प्रगत अपस्मार शस्त्रक्रिया देणारे आम्ही एकमेव रुग्णालय आहोत. सर्व वैद्यकीय क्षेत्रांमध्ये रुग्णांना जागतिक दर्जाच्या उपचारांसाठी दूर प्रवास करावा लागू नये हे आमचं ध्येय आहे. तसेच यावेळी किम्स हॉस्पिटलचे कन्सल्टंट न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सिद्धार्थ खरकर यांनी देखील आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. तसेच डॉक्टर नरेन नायक, कन्सल्टंट न्यूरोसर्जन, किम्स हॉस्पिटल यांनी देखील शस्त्रक्रियेचा परिणाम स्पष्ट केलेला आहे. डीप ब्रेन स्टिम्युलेशन मेंदूतील असामान्य सिग्नल्स नियंत्रित करून कार्य करते. यामुळे पार्किन्सन्स आजाराची जवळपास सर्व लक्षणं कमी होत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
पार्किन्सनच्या पेशंटसाठी असतं, ज्यांना औषधांचा एवढा प्रभाव होत नाही किंवा औषधाचा इफेक्ट कमी होत चालला आहे, अशा पेशंटसाठी आम्ही हे ऑपरेशन ऑफर करतो. हे ऑपरेशन केल्यामुळे पेशंटला त्यांच्या day to day to day चर्यामध्ये.
सोय होते आणि पार्किन्सनचे साईड इफेक्ट आहे जसे की कंपन आणि ट्रेमर हे कमी होतात. पार्किन्सन सर्जरी पार्किन्सन्स डिसीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन होतात. काही पेशंटना एका बाजूला त्रास असतो, काही पेशंटना दोन्ही साईड्सला इन्व्हॉल्वमेंट असते. ज्यांना दोन्ही साईडला इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांना आम्ही डीप ब्रेन स्टिम्युलेशन सर्जरी करतो. या सर्जरीमध्ये मेंदूच्या एका स्पेसिफिक ठिकाणी आम्ही दोन इलेक्ट्रिकल इलेक्ट्रोड्स टाकतो आणि ते पेसमेकरला कनेक्ट होते. कार्डियक पेसमेकर असतं त्याचप्रमाणे हे मेंदूचा एक पेसमेकर आहे आणि हे पेसमेकर इलेक्ट्रिक करंट ब्रेनला सप्लाय करतं. हे ऑपरेशन केल्यानंतर औषधाचं प्रमाण जे आहे, जेवढ्या गोळ्या घेतात ते फिफ्टी पर्सेंट ते सिक्स्टी पर्सेंटपेक्षा कमी होतात आणि जे इफेक्ट आहे त्याचा इफेक्ट वाढतो. आणि ही बॅटरी चोवीस तास चालू असल्यामुळे पेशंटला रात्रीच्या वेळी दिवसा कंटिन्युअसली याचा बेनि बेनिफिट मिळतो. आपण गोळ्या घेतल्यामुळे रात्रीच्या वेळी गोळ्याचा इफेक्ट कमी झाल्यामुळे झोपेत जर पेशंट झोप झोपेतून पेशंटला उठायचं असेल तर त्यांना बऱ्यापैकी स्टिफनेस, कंपन हे सगळं त्रास होत राहतं. पण हे ऑपरेशन झाल्यानंतर रात्रीच्या वेळी पण ज्यांना तो वॉशरूम जायचं असेल किंवा उठायचं असेल तर त्यांना सोय होते. आणि दुसरं ऑपरेशन आहे की जे ज्या पेशंट्स असतात ज्यांना अर्ली स्टेज पार्किन्सन्स डिसीज आहे, ज्यांना फक्त एका बाजूला त्रास असतो, त्यांना एक modified mini D B S किंवा छोटं डी बी एसची सर्जरी करू शकतो, ज्याच्यामध्ये ब्रेनमध्ये आपल्याला फक्त ऑपरेशनच्या वेळी एक स्पेसिफिक प्रकारचे इलेक्ट्रोड टाकून तिकडे रेडिओ फ्रिक्वेन्सी करंट यूज करून आपण तेवढाच भाग जो इन्व्हॉल्व झाला आहे त्याचं ट्रीटमेंट करतो. हा ऑपरेशन फक्त एकाच ठिकाणी म्हणजे एकाच साईडला आपण एक एका टायमाला करू शकतो. अजून एक नवीन जे प्रकारचं ट्रीटमेंट सुरू झालं आहे त्याला आपण म्हणतो की magnetic resonance guided focused ultrasound. हे ऑपरेशनशिवाय म्हणजे याच्यामध्ये काही कट किंवा ब्लिडिंग वगैरे होत नाही. हे एम आर आय करतो त्याचप्रमाणे एम आर आयच्या मशीनमध्ये पेशंटचं आपण ब्रेनला अल्ट्रासाऊंड करंटने ज्या ठिकाणी आपल्याला त्रास आहे त्या ठिकाणी आपण एक छोटंसं लिजन करतो. तर this is the third option, म्हणजे हे लेटेस्ट डेव्हलपमेंट आहे ज्याच्यामध्ये without surgery, without any blood loss, बिना टाक्याचं हे ऑपरेशन आहे. त्याला आपण magnetic resonance guided focused ultrasound म्हणतो. अशा तीन प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत जे किम्स हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत आणि ज्या पेशंटला ज्या प्रकारचे ट्रीटमेंट पाहिजे त्याप्रमाणे ज्या ऑपरेशन ज्या स्टेजमध्ये हा त्रास असेल त्याप्रमाणे आपण हे ट्रीटमेंट ऑफर करू शकतो. तर डिपेंडिंग कुठल्या स्टेजला हा पेशंट ट्रीटमेंटसाठी आमच्याकडे येतो तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आपल्याकडे समोर आहे. तर हे रेडिओ फ्रिक्वेन्सीचा जो ट्रीटमेंट आहे तो सर्वात स्वस्त आहे, त्याचा खर्च तीन ते पाच लाखामध्ये होऊ शकतो. आणि ज्या पेशंटला ॲडव्हान्स ट्रीटमेंट पाहिजे, ज्यांना पेसमेकर बसवायचं आहे, ब्रेनमध्ये इलेक्ट्रोड बसवायचे, त्याचा इम्प्लांटचा कॉस्ट दहा बारा लाखपर्यंत येऊ शकतो. आतापर्यंत मागच्या पाच महिन्यात आम्ही चार पेशंट ऑलरेडी ऑपरेट केलेले आहे आणि एका पेशंटला आम्ही बॅटरी रिप्लेसमेंट पण केलेलं आहे. तो पण एक प्रकारचं ऑपरेशन आहे ज्यामध्ये फक्त आपल्याला ते पेसमेकर बदलता येतं.
तर ते काही पेशंटमध्ये पाच, दहा, पंधरा वर्षानंतर हे बॅटरी बसवल्यानंतर त्याचा इफेक्ट कमी झाला किंवा बॅटरी ड्रेन झाली तर आपल्याला नवीन बॅ बॅटरी बसवून हे प्रोसिजर कंटिन्यू करता येतं. तर अशा प्रकारे चार डी बी एस प्रोसिजर आणि एक बॅटरी रिप्लेसमेंट आतापर्यंत आपण इकडे केलं आहे. तर माझं म्हणणं आहे की ज्यांना पार्किन्सनचा आजार आहे त्यांचं पहिलं ट्रीटमेंट त्यांचे फॅमिली डॉक्टर किंवा फिजिशियन्स किंवा न्यूरोलॉजिस्ट करत असतील. त्याचं ट्रीटमेंट, पहिलं ट्रीटमेंट मेडिकल ट्रीटमेंटच आहेच आणि बऱ्यापैकी पेशंटला पाच दहा पाच सहा दहा वर्षापर्यंत हा ट्रीटमेंट इफेक्टिव्ह होऊ शकतो. पण ज्या पेशंट्समध्ये हा ट्रीटमेंट कमी होत चालला आहे, म्हणजे औषधाचा इफेक्ट कमी होत चालला आहे किंवा दिवसाला पाच, सहा, सात किंवा त्याच्यापेक्षा जास्त गोळ्या लागत आहेत आणि त्यांचा इफेक्ट कमी झाल्यामुळे या पेशंटनी आमच्या किम्स सेंटरमध्ये येऊन ऑपरेशनसाठी, इव्हॅल्युएशनसाठी ॲसेस झालं पाहिजे. म्हणजे खूप उशिरा करू नका. एकदा हा त्रास खूप ॲडव्हान्स झाल्यानंतर ऑपरेशन करता येणार नाही. तर ज्यांना औ औषधाचा इफेक्ट कमी झाला आहे आणि आधीसारखा ज्यांना इफेक्ट येत नाही त्यांना ऑपरेशनसाठी आपण कन्सिडर करू शकतो.
नमस्कार, मी डॉक्टर सिद्धार्थ खारकर, मी न्यूरोलॉजिस्ट आहे. मी इकडे किम्स ठाण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. मी एपिलेप्सी आणि पार्किन्सन स्पेशलिस्ट आहे. आत्तापर्यंत पार्किन्सन्स डिझीजची जी ट्रीटमेंट होती, इस्पेशली ॲडव्हान्स पार्किन्सन्स डिझीजची, जी औषधांनी बरं होत नाही, त्याच्यासाठी लोकांना मुंबईला किंवा बाकी मेट्रो सिटीजला अजून दुसरीकडे जावं लागायचं. आत्तापर्यंत ही ट्रीटमेंट ठाण्यामध्ये अवेलेबल नव्हती, पण मी आणि माझे मित्र डॉक्टर नरेन नायक, जे न्यूरोसर्जन आहेत, ही ट्रीटमेंट बऱ्याच दिवसापासनं, बऱ्याच वर्षांपासनं आपण ही ट्रीटमेंट मुंबईला ऑलरेडी अवेलेबल करतोय आणि आता पहिल्यांदा ठाण्यामध्ये ही ट्रीटमेंट अवेलेबल झाली आहे. आम्ही ही ट्रीटमेंट सध्या किम्स ठाण्याला प्रोव्हाइड करतोय. आम्ही सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट ज्या पार्किन्सन्ससाठी होऊ शकतात त्या प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये deep brain stimulation, M R G F U S जी एक ब्लडलेस काइंड ऑफ सर्जरी असते आणि थॅलेमोटोमी जी एक थोडी स्वस्तातली सर्जरी असते, ती पण आपण अवेलेबल करतो. पार्किन्सन्सच्या सर्जरी सोडून आम्ही एपिलेप्सी सर्जरी पण प्रोव्हाइड करतो आणि खूप कमी ठिकाणी एपिलेप्सी मॉनिटरिंग युनिट असतं, ते आपण एपिलेप्सी मॉनिटरिंग युनिट इकडे किम्स ठाण्याला एस्टॅब्लिश केलं आहे. आणि त्याच्यावरनं होणाऱ्या ज्या सर्जरी असतात, जसं for example vagus nerve stimulation आहे, रिसेक्टिव्ह सर्जरी आहे, ज्यांनी फिट पूर्णपणे बंद होऊ शकतात, त्या पण सध्या आपण इकडे प्रोव्हाइड करतो. या सर्जरीज आम्हीच स्वतः मुंबईला प्रोव्हाइड करायचो आधी आणि आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या घरच्या सिटीमध्ये आम्ही आता त्या प्रोव्हाइड करू शकतोय. त्याबद्दल मी किम्स ठाण्याचं पण अभिनंदन करतो आणि त्यांना thank.
सो नमस्कार, अ, Saurabh Gupta, Regional Chief Operating Officer, KIMS Hospital, Maharashtra. So मुझे बताते हुए बहुत खुशी हो रही है कि किम्स ने दो प्रोसीजर जो गोल्ड स्टैंडर्ड है एपिलिप्सी और पार्किंसंस के लिए, so deep brain stimulation surgery जो कि मूवमेंट डिसऑर्डर्स के लिए मिनिमली इन्वेसिव सर्जरी है, जिसमें थ्रू हम एक वायर के through R F frequency, radio frequency के थ्रू मूवमेंट डिसऑर्डर्स और पार्किंसन की ट्रीटमेंट करते हैं और दूसरी एपिलेप्सी सर्जरी मिर्गी के लिए। जो ये जो सर्जरीज़ हैं महाराष्ट्र में बहुत कम जगह पर होती हैं। इनफैक्ट यहाँ से अगर आप देखिए तो थाने में one of the only centers which is fully equipped और पूरी मल्टी स्पेशलिटी टीम है हमारे पास। तीन टेस्ला की एम आर आई है, वन ट्वेंटी एट स्लाइस का स्कैनर है और पूरा एक एपिलिप्सी के लिए मॉनिटरिंग यूनिट है। तो पूरा डायग्नोस्टिक से रिलेटेड ट्रीटमेंट तक, आफ्टर सर्जरी सपोर्ट के लिए भी यहाँ पर सारी सुविधाएं उपलब्ध हैं। और मुझे ये बताते हुए भी बहुत खुशी है कि आगे आने वाले समय में हम लोग एक नई टेक्नोलॉजी, नोवेल टेक्नोलॉजी जो M R G U F S कहते हैं, एम आर गाइडेड अल्ट्रासाउंड को इस हॉस्पिटल में लॉन्च करेंगे, जो फैसिलिटी पूरे महाराष्ट्र में कहीं नहीं है। इनफैक्ट आसपास के स्टेट्स गुजरात और मध्य प्रदेश में भी नहीं है, जिसके थ्रू नॉन इन्वेसिव तरीके से पार्किंसन का ट्रीटमेंट किया जा सकता है। तो विद इन एन आवर, उससे भी कम प्रोसीजर है, जिसमें आप एम आर गाइड करके अल्ट्रासाउंड बीम के थ्रू पार्किंसन को ट्रीट कर सकते हैं और जो लाइफ है, लाइफ स्टाइल है जो पेशेंट्स की, वो काफ़ी इम्प्रूव हो जाती है उससे। जो कैंडिडेट्स फिट नहीं है सर्जरी के लिए, उनको इस तरीके से ट्रीट किया जा सकता है। और इसके थ्रू अगेन किम्स थाने की ये एंडेवियर है कि जो बेस्ट और कटिंग एज फैसिलिटीज़ हैं उसको हम उपलब्ध कराएं थाने में, किम्स थाने में। और कोशिश यही है कि affordable but cutting edge care हो और कोई भी पेशेंट फंड्स की वजह से वापस ना जाए। इसीलिए हम कोशिश कर रहे हैं कि सी एम आर एफ और क्राउड फंडिंग और ऑल सोशल जितने भी ट्रस्ट हैं उनके थ्रू फंडिंग भी हो पाए, तो जितने भी पेशेंट्स आ रहे हैं उनका हम निदान कर पाएँ रोगों का, यही हमारी एंडेवर है।